नमस्कार मित्रांनो, मी प्रिन्स सुमने, KOKNI PORYA या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आता जेवून बाहेर हायवेला राऊंड मारायला आलो आहे मित्रांसोबत. गावातले मित्र आहेत, बघू शकता. हे बघा तुम्ही मित्र बघू शकता गावाचे गावा. मित्रांनो, जेव्हा गणपतीचा टाईम असतो ना, आता गणपतीला 1.5 महिना बाकी आहे अजून. जेव्हा गणपतीचा टाईम असतो ना तेव्हा इकडे पूर्ण गाड्या असतात खूप उभ्या, म्हणजे माणसं जायची असतात गावाला, ती मजा एक अलग असतं. आणि फुल ट्रॅफिक असते गणपतीला जायला. आज रात्री बसतात, उद्या संध्याकाळी पोहोचतात काय काय गाड्या, काय काय त्यापेक्षा पण उशीर जातात. आता तुम्ही हायवे बघू शकता, आता एवढा खाली आहे की जास्त गाड्या नाही. वाजलीत पण टाईम झाला आहे खूप. आणि आम्ही राऊंड मारायला येतो, त्या बाजूचे थोडं नजारे आहेत. वरती मेट्रो स्टेशन आहे, मेट्रो जाते वरून. आणि तिथे तुम्ही बघू शकता जे भारतीय मुंबईतले खेळाडू आहेत त्यांचे फोटो आहेत. आपला रोहित शर्मा, रोहित शर्मा फॅन. दिसायला किती मस्त दिसतंय. रात्रीचं जेवण थोडासा बाहेर फिरल्यावर खूप बरं वाटतं. खूप मित्रांसोबत थोडी गप्पा मारणं हीच जरा त्यामुळे सुख आहे, तर कुठं सुख नाही जास्त. आजूबाजूला बघा कसा नजारा आहे. आणि तीन आमचा हा ऋषभ चोरगे. ब्लॉग चालू आहे ना याड्या, शिव्या काय देत? ब्लॉग चालू आहे रे भाई, शिव्या काय देत?
20 टी शर्ट आपल्या अलग प्राईसच्या. कारण माझं आहेत पण त्याला प्रिंट मागवायला गेलं, ती प्रिंट मागवणार, अलग प्रिंटिंग करणार.
गणपतीच्या टी शर्ट आहे, त्याच्यावरून थोडासा विषय क्लोज आहे.
अरे
280 टी शर्ट पाहिजे भाऊला, क्वांटिटी 20 आहे.
320 बोलल्या, 320. तो बोलला जायला आमची कोण ऑर्डर घेत नाही, तू तरी मारून दे, हे आमच्या गावचे आहेत त्याच्यामध्ये.
काय करतस काम? काय करतस?
अरे हॉटेल मॅनेजमेंट.
हॉटेल मॅनेजमेंट बोलतो. हा आमच्या गावातला कॅप्टन कॅटरिंगचं काम करतोय. तर मित्रांनो, आता मी चाललोय घरी.